नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 26 एप्रिल आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी घेतो मित्रांनो, आणि 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण चालू करतोय आजचा पहिला पॉईंट. कालचा प्रश्न असा होता, जगातील पहिले 3D printed railway station कोणत्या देशाने बांधले आहे? तर उत्तर आहे जपानने बांधलेले आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न पाहतो आपण, भारतातील पहिली फास्ट स्टॉक ब्रीडर रिएक्टर म्हणजे PFBR कोणत्या राज्यात आहे? तर ती तमिळनाडूमध्ये आहे. तमिळनाडूतील कल्पक्कम येथे भारतातील पहिला प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिएक्टर पुढील वर्षी कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. किरणोत्सर्गी कचऱ्याचा साठा कमी करण्यासाठी खर्च केलेल्या इंधनाचा पुनर्वापर करण्याचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा, उद्दिष्ट काय आहे की किरणोत्सर्गी कचऱ्याचे जे साठा आहे ना, तो कमी करण्यासाठी, तो काय करण्यासाठी, कमी करण्यासाठी खर्च केलेल्या इंधनाचा काय करणे, पुनर्वापर करण्याच्या उद्दिष्टाने तो तयार करण्यात आलेला आहे. ओके, चलो दुसरा प्रश्न, अलीकडे राज्य पोलीस भरतीमध्ये अग्निवीरांसाठी 20% आरक्षण कोणी जाहीर केलेले आहे? मित्रांनो, 20% आरक्षण जाहीर केलेलं राज्य पाहायला गेलं तर सिक्कीम राज्य आहे. सध्या सिक्कीम सुद्धा राज्य आहे जो अग्निवीरांसाठी 20% आरक्षण आपल्या पोलीस भरतीमध्ये दिलेलं आहे. सिक्कीम राज्य पोलिसांनी सुरू केलेलं आहे. तिसरा प्रश्न, जागतिक लसीकरण सप्ताह केव्हा साजरा केला जातो? तर पाहायला गेलं तर 24 ते 30 एप्रिल दरम्यान जागतिक लसीकरण सप्ताह साजरा केला जातो. ॲक्च्युली पाहायला गेलं 24 ते 30 एप्रिल दरम्यान जागतिक लसीकरण सप्ताह असतो, लक्षात ठेवा. आणि जागतिक आरोग्य संघटनेने नेतृत्वाखाली एक जागतिक मोहीम राबवली आहे, ज्यामुळे लसीचे जीवनरक्षक फायदे वाढतील. मग यावर्षी थीम काय 25चं? सर्वांसाठी लसीकरण मानवतेने शक्य आहे. ठीक आहे, थीम काय? सर्वांसाठी लसीकरण मानवतेने शक्य आहे, हे या वर्षाचं थीम आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जागतिक लसीकरण सप्ताह कधी असतो? 24 ते 30 एप्रिल. पुढं चौथा प्रश्न, इस्रोचे माजी अध्यक्ष आणि दूरदर्शी शास्त्रज्ञ डॉक्टर के कस्तुरीरंगन यांचे 25 एप्रिल 25 रोजी वयाच्या कितव्या वर्षी बंगळुरू येथे निधन झालेलं आहे? तर बघायला गेलं वयाच्या 84 वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. यांच्यावर खूप काही सांगता येतं मित्रांनो, थोडेसे काही पार्ट्स घेऊया आपण. डॉक्टर के कस्तुरीरंगन यांनी इस्रो उपग्रहाचे केंद्राचे संचालक म्हणून काम पाहिलेले आहे आणि पुढील पिढीच्या उपग्रहाच्या विकासाचे निरीक्षण केले आहे. त्यांनी प्रमुख प्रकल्पाचे नेतृत्व सुद्धा केलेले आहे. आणि पाहायला गेलं इनसॅट 2 मालिका, मित्रांनो लक्षात ठेवा, इनसॅट 2 जी मालिका आहे ना, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचं आहे. दुसऱ्या पिढीतील भारतीय राष्ट्रीय उपग्रह आणि IRS-AA आणि IRS-1B पृथ्वी निरीक्षण उपग्रह यांच्या संशोधनासाठी यांचा उपग्रह जो तयार केला आहे त्यासाठी यांचा मोलाचे कार्य आहे. आणि के कस्तुरीरंगन पर्यावरण धोरण ही आपली छाप सोडली. 2013 मध्ये त्यांनी खूप मोठं काम केलंय मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, 2013 मध्ये काय केलंय की एक मोठा अहवाल म्हणजे पश्चिम घाटावरील संपूर्ण अहवाल त्यांनी तयार केला होता आणि त्या अहवालामध्ये सगळं सांगितलं की बा पश्चिम घाटाबद्दल काय महत्वाचं आहे. आणि 2020 पाहायला गेलं, 2020च्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाचे ते मसुदा समितीचे अध्यक्ष सुद्धा होते. आणि त्यांचं शिक्षण जर पाहायला गेलं, मुंबई विद्यापीठातून भौतिकशास्त्र बॅचलर मास्टर्स पदवी त्यांनी घेतली होती, लक्षात ठेवा. आणखी एक पॉईंट महत्वाचा म्हणजे काय की त्यांनी 1971 मध्ये ऊर्जा खगोलशास्त्रामध्ये 1971 मध्ये ऊर्जा खगोलशास्त्रातून ते डॉक्टरेट सुद्धा झालेले होते, हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. आणि त्यांना म्हणजे आपल्या देशाचे जे महत्वाचे पुरस्कार आहेत, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण तिन्ही किताब त्यांना मिळालेला आहे. पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण हे तिन्ही त्यांना किताब, त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. इस्रोचे माजी अध्यक्ष दूरदर्शी शास्त्रज्ञ के कस्तुरी रंगन यांना. ठीक आहे, ओके. पश्चिम घाट संवर्धनचे अध्यक्ष होते आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आहे त्याचे त्या समितीचे सुद्धा ते अध्यक्ष होते, हे आपल्याला माहीत असणं खूप महत्वाचं आहे. पाचवा प्रश्न, सिमिलीपालला अधिकृतपणे कितवे राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आलेला आहे? तर लक्षात ठेवा कितवा, तर विचार केला तर 107व्या राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आलेला आहे, ज्यामुळे ओडिशातील दुसरे आणि भारतातील 107वे राष्ट्रीय उद्यान बनलेले आहे. हा निर्णय वन्यजीव संवर्धनाच्या प्रयत्नांना मोठी चालना देणारा आहे. सिमिलीपालच्या 445.70 चौरस किलोमीटर क्षेत्र सिमिलीपाल हे ओडिशाचे सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे, जे पर्यावरणीय संवर्धनासाठी राज्याच्या वचनबद्धतेला बळकटी देते. आणि या भागाला मूळतः 1980 मध्ये राष्ट्रीय उद्यान दर्जा देण्यासाठी प्रस्तावित करण्यात आले होते. सध्या 2025 मध्ये त्यांना देण्यात आलेलं आहे. भारतातलं 107वं राष्ट्रीय उद्यान आहे, लक्षात ठेवा. आणि ओडिशातलं दुसरं राष्ट्रीय उद्यान आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण की असे प्रश्न सगळे पेपरला येत असतात.
सहावा प्रश्न, कोणत्या राज्याने ग्रीन मोबालिटीच्या चालना देण्यासाठी EV motor वाहन कर 1% कमी केला आहे? म्हणजे जो वाहन कर आहे तो 1% कमी केला, असं कोणतं राज्य आहे? तर पाहायला गेलं गुजरात राज्य आहे. त्याची स्थापना 1 मे 1960, मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, राज्यपाल आचार्य देवव्रत आणि राजधानी गांधीनगर आहे. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न पाहतो, फिडे महिला ग्रँड प्रिक्स 24-25 चे विजेतेपद कोणी पटकवले आहे? तर कोनेरू हम्पीने विजेतेपद या वर्षाचा पटकवलेलं आहे आणि गेल्या वर्षी पाहायला गेलं अलेक्झांड्रा गोरियाचिकिना यांनी मिळवलेलं आहे. तर कोनेरू हम्पी जर पाहायला गेलं या वर्षाचं त्यांना पदक मिळालेलं आहे. हे खूप महत्वाचं आहे, फिडे महिला ग्रँड प्रिक्स लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन पाहतोय मित्रांनो, आठवा, भारताने GITEX TIEX Africa 25 मध्ये भाग घेतला. हा कार्यक्रम कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला होता? तर मोरोक्कोमध्ये तो आयोजित करण्यात आलेला होता. आफ्रिकेतील सर्वात मोठा तंत्रज्ञान आणि स्टार्टअप कार्यक्रम आहे. यामुळे जागतिक धोरणकर्ते, नवोन्मेषक नेते एकत्र आले. सर्वसमावेशक आणि समतोल आर्थिक विकासासाठी भागीदारी निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित केले गेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, GITEX Africa 25 भाग घेतला भारताने. कुठे होता तो कार्यक्रम? मोरोक्को येथे होता. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन नववा, T20 क्रिकेटमध्ये 12,000 धावा करणारा रोहित शर्मा कितवा भारतीय फलंदाज ठरलेला आहे? तर तो दुसरा फलंदाज ठरलेला आहे. T20 मध्ये 12,000 धावा करणारा रोहित शर्मा जर पाहायला गेलं दुसरा भारतीय फलंदाज ठरलेला आहे. दहावा प्रश्न, टिंबटिंबने दुसऱ्यांदा है ना, असं इथं टिंब आहे पाहिजे होतं, ठीक आहे, असं नाही. स्पेडॅक्स उपग्रहाचे SDX-01 आणि SDX-02 docking यशस्वीरित्या केले आहे. तर कोणी केलं? इस्रोने केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, यशस्वीरित्या केलेला आहे. उपग्रहाचे SDX-01 SDX-02 docking यशस्वीरित्या प्रक्षेपण केलेलं आहे, तर इस्रोने केलेलं आहे. तर काय सांगता येईल? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, भारतीय अंतराळ संशोधन संस्था, स्थापना 15 ऑगस्ट 1969, संस्थापक विक्रम साराभाई, अध्यक्ष सध्या झाले आहेत V Narayan आणि मुख्यालय कुठे? बंगळुरूमध्ये आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, 11वा प्रश्न घेतो, 2025 T20 क्रिकेटमधील अव्वल खेळाडू कोण ठरलेलं आहे? ठीक आहे, बघा पॉईंट खूप महत्वाचा आहे. प्रश्न काय विचारलाय? 25 T20 क्रिकेटमधील अव्वल खेळाडू कोण ठरलेले आहेत? तर उत्तर आहे निकोलसन पुरन हे ठरलेले आहेत. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे.
अलीकडे कोणत्या राज्यात पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या अभियानाचा शुभारंभ कोण करण्यात आला आहे? मित्रांनो, प्रश्न खूप सुंदर आहे, लक्षात ठेवा. अलीकडे कोणत्या राज्यात पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा है ना, तर या अभियानाचा शुभारंभ कोणत्या राज्यात करण्यात आलेला आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्यात करण्यात आलेला आहे. 14वा प्रश्न, मे 25 मध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारा पहिला भारतीय कोण असेल? तर शुभांशु शुक्ला असतील. अगोदर पण आपण पॉईंट घेतलाय. नासाच्या ऑक्सिओम मिशन 4 साठी पायलट म्हणून निवड झाली आहे. ऑक्स 4 हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील चौथे खाजगी अंतराळवीर अभियान आहे, है ना. ऑक्सिओम स्पेसने नासाच्या सहकार्याने आयोजित केले आहे. ऑक्स 4चा है ना क्रू फ्लोरिडा येथील नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून स्पेस एक्स ड्रॅगन स्पेस क्राफ्टमधून ISS कडे प्रक्षेपित होईल. ठीक आहे, शुभांशु शुक्ला असणार आहेत आंतरराष्ट्रीय पहिले भारतीय असतील अंतराळ स्थानकात जाणारे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन है ना, कैलग्रेर कैविनीय तिट्टम योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? ठीक आहे, असं नावा जर पाहायला गेलं तर सरळ दिसतं की ही साऊथचीच योजना आहे, लक्षात ठेवा. तर उत्तर जर पाहायला गेलं तर कोणी लॉन्च केली आहे? तर ती तमिळनाडूने लॉन्च केलेली आहे. नेक्स्ट 16वा, कोणत्या देशाने जगातील सर्वात उंच पूल ज्याला हुआ जियांग ग्रँड कॅनियन ब्रिज म्हणतात सादर केला आहे? तर चीनने सादर केला आहे. नदी पातळीपासून 2051 फूट उंचीवर असेल, जे फ्रान्समधील सध्याच्या पुलाच्या मालकीच्या मिल्ली है ना वायडेकपेक्षा 947 फूट जास्त आहे. बांधकाम सुरू झालं 18 जानेवारी 2022 आणि पूर्ण पूल ओपन होण्याची शाश्वती आहे 30 जून 2025. नेक्स्ट, वर्ल्ड प्रेस फोटोद्वारे कोणत्या देशाच्या फोटोग्राफरला World Press Photo of the Year award देण्यात आलेला आहे? ठीक आहे, मी देश पण आज घेतलेला लक्षात ठेवा, तर पॅलेस्टाईन देशाच्या व्यक्तीला अवॉर्ड देण्यात आलेला आहे. 18वा, JD Vance कोणत्या देशाचे उपराष्ट्रपती आहेत जे 4 दिवसाच्या भारत दौऱ्यावर आले आहेत? तर ते अमेरिकेचे उप अध्यक्ष आहेत, उपराष्ट्रपती आहेत. उपराष्ट्रपती झाल्यानंतर JD Vance पहिलाच अधिकृत दौरा भारत दौरा होता. भेटीदरम्यान व्यापार, शुल्क, प्रादेशिक सुरक्षा आणि एकूणच द्विपक्षीय संबंधांना चालना देण्यासारखा हा महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा सुद्धा त्यांनी केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन 19वा, सर्बिया देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पाहायला गेलं ड्युरो मेंकोट यांची निवड झालेली आहे, सर्बिया देशाचे पंतप्रधान.
नेक्स्ट 20वा प्रश्न, अरुणाचल प्रदेशातील नामसाई येथे बुद्ध धम्म आणि ईशान्य भारताची संस्कृती या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तर चोवन्ना मे यांनी केलेले आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि आजचा प्रश्न, ICC पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी कोणाची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, सौरभ गांगुली, अनिल कुंबळे. आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा जा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा असेल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टायमाला याच वेळेस भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.